तर बघू शकता तुम्ही, आम्ही गेलो आत्याला साडी आणायला, कारण की आत्याला आणायसाठी साडी पाहिजे होती ना. तर मग आम्हाला साडीच पसंत पडत नव्हती. तर काका म्हणले तुम्ही तुमच्या पसंतीने साडी घ्या. तेव्हा आम्ही दोघी नणंद भावजा उठलो आणि कोणची साडी घ्यायची ती आम्ही चूज केलेली आहे. बघू शकता व्हिडिओ.
तर नमस्कार सगळ्याला. तर आता आम्ही चाललो आहे आपल्या आत्यासाठी साडी आणायला आपल्याला म्हणून. रुद्र बघा, रुद्र हाय.
हाय.
तर रुद्र सुद्धा यायला लागलेला आहे. रुद्र हाय, इकडे का तू चालला आणायला कपडे?
हाय.
तर रुद्र एखादा ड्रेस बघू आपण. तर पाहू आता लग्न घ्यायसाठी पाहिजेच ना. तर आता बघते मी, चांगला कधी भेटला तर घेते, नाही तर मग ऑलरेडी आहे त्याचे कपडे. पण आपल्या आत्याला साडी घ्यायची ना, मग म्हणलं चला आणि एखादी मला सुद्धा घ्यायची आहे, कारण तुझी भाऊजी झाले राजी आता, नंतर तुला सुद्धा एखादी साडी घे. तर म्हणलं चला पाहूया, चांगली भेटली ती घेऊ, नाही तर काही घेऊ नये. तर पाहू आता, तिकडला शूट घेते मी.
या बूट घे लाईटाचा, लाईटाचा बूट घेतला घेतला.
चला का व घेऊन मग साडी या मला नेसायले, नाही तर पाहिजे बरं मग तरी गेला नाही माणसान.
हा घे बुवा, एक घे, दोन घे, तीन घे, तुला पाहिजे किती?
मला एकच पाहिजे लग्न घालायला.
हो रे, किती पाहिजे म्हणा? हा पाच घे मग.
पाच पाहिजे तर कसं काय का. तर चला मग आता उशीर झाला आम्हाला जायला, तर आम्ही लगेच निघतो आणि तिकडे गेलो तिकडला तुम्हाला भेटूया आणि साड्या सुद्धा दाखवतो कोणत्या घ्यायच्या कोणत्या नाही. तर चला मग.
तर आम्ही गेलतो आत्यासाठी साडी आणायला. तर बघा त्याने आम्हाला साड्या दाखवल्या, पण आम्हाला काही साड्या पसंत पडत नव्हत्या, कारण की आम्हाला कोणची साडी घ्या म्हणजे समजतच नव्हतं, कारण की खूप सारे कलर होते आणि तुम्हाला तर माहिती आहे आपल्या आत्याला कशी साडी पाहिजे. तर आता जर साडी घेतली तर आत्या नेशील, नाही तर मग काय खरं आहे, आहे की नाही? माझंही असंच म्हणणं होतं. तर आम्हाला जाणं होतं साड्या आणायला. तर मी म्हणलं माझ्या एकटीची पसंत काही एवढी चांगली नाही आहे, तर म्हणलं आपण सोबत उज्ज्वलाला सुद्धा घेऊन जाऊ. तर मग मी उज्ज्वलाला सोबत घेऊन गेले. म्हणलं चला उज्ज्वला तुम्ही सोबत चला, दोघ एकीला दोघी सोबती असल्या की जरा कलर बी चांगला येतो आणि ते बी चांगला येतो. हा कलर आम्हाला खूप आवडला होता, की म्हणलं अशी साडी माझ्याकडे नाहीच आहे, तुम्ही घेते म्हणलं, पण मग तुमची दाजी नाही म्हणले मला. तर अशा काही साड्या दाखवल्या आम्हाला त्यांनी, पण आम्हाला घेणं तर काठापदरची. तुम्हाला माहिती आहे की आत्याला हिरवी साडी चालत नाही, तर मग हिरवी साडी भेटली आम्हाला, पण मग चालत नसल्यामुळे आम्ही ना हिरवी साडी घेतली नाही. आणि आम्ही त्या दुकानदाराला सुद्धा सांगितलं की म्हणलं आम्हाला वरमाईला साडी पाहिजे, तर मग त्यांनी आम्हाला हिरव्या साड्या दाखवल्या. म्हणलं नाही वरमाईला साडी पाहिजे, पण मला हिरवी साडी त्यांना चालत नाही नेसायला. आणि थोडा रुद्र सुद्धा आवाज येत असेल तुम्हाला, सांभाळून घ्या, माझ्यापाशीच आहे रुद्र. आणि व्हिडिओ करायचं मेन कारण म्हणजे काय होतं की बा व्हिडिओ तिथं मी माईकवर केला नसतं तरीच बोलले असते मी, पण काय झालं तुमच्या दाजीला खूप सरम पडती म्हणून त्यांनीच तो व्हिडिओज घेतला. म्हणलं चला तुम्ही व्हिडिओज घ्या, म्हणलं मी घरी गेल्यावरती सगळ्यांना सांगेन काय झालं काय नाही म्हणून. तर व्हिडिओ करायचं नाहीच म्हणत होते, पण मला नको चला सगळ्यांनाही दाखवू द्या कोणची साडी घेतली काय घेतली. तर तर याच्यातली कोणची साडी तुम्हाला चांगली वाटते बघू शकता तुम्ही. मला तर कन्फ्युज होऊन गेलते मी कोणची साडी घ्या म्हणून, आणि साड्याच पसंत पडत नव्हत्या. आणि खूप साऱ्या साड्या दाखवल्या आम्हाला.
आणि ज्या ज्या दाखवा साड्या दाखवत होते ते अलग अलग कलरच्या होत्या ना, मग ते काय कन्फ्युजन जाते कोणची घ्या आणि कोणची सोडा म्हणून. कशात सूत चांगलं, कशाचं काही तर कशाचं काही. खूप साड्या बघितल्या आम्ही ना, बघू शकता तुम्ही. ही साडी आम्ही चूज केली ती आत्यासाठी, बघू शकता तुम्ही. पण ही साडी आत्यासाठी चूज केली, पण आम्हाला तुमच्या दाजीला आवडली नव्हती. मग ही दाखवली त्यांनी, तर ही ही उजेराला आवडली नाही. अशा मी तीन चार साड्या काढल्या होत्या. तर म्हणलं याच्यातल्या तीन चार साड्या एक एक चूज करू आपण, पण कशाच मग अशी काही आम्ही साडी घेतली. तर म्हणलं हा कलर आत्यावरती चांगला वाटणार नाही, कारण की आत्याच्या अंगावर बी अशी साडी पाहिजे की आत्या बी वाटली पाहिजे की वरमा आहे म्हणून. तर कोणची घ्या, त्यांनी साड्या तर खूप दाखवल्या मला, बघू शकता दुकानात खूप भरले होतो. पण मग ते म्हणताना ते की जेवढ्या साड्या असल्या तेवढ्या अलग अलग दिसतात, तो माणूस कन्फ्युज होतो कोणची घ्या कोणची नाही म्हणून. तर आमच्या उजव्याला साडी घेणं होती, तर त्यांनी काढली पिवळी. म्हणलं का उज्ज्वला तुम्ही लग्नात पिवळी साडी नेसता का? त्या म्हणे मस्त वाटायला लागली म्हणे, मी अशीच घेतो. पण मग त्या म्हणल्या नको, मी काय पिवळी घेत नाही म्हणे, लग्नात कशी लग्नाची साडी चांगली वाटती. तर त्याच्यामध्ये तुमची दाजी बी सांगत होते की मला ही नाही आवडली, मला ती नाही आवडली. रुद्रला सोबत नेलं तर आम्ही, तर रुद्र खूप परेशान करत होता, इकडे जाऊ दे तिकडे जाऊ दे. बघू शकता तुम्ही त्या अलग अलग कलरच्या साड्याही खूप मस्त मस्त साड्या आहेत दुकानामध्ये, पण आम्हाला कोणची घ्या म्हणून ते समजत नव्हतं. असं काय झालं होतं. बाळा असं बोलू नाही, माझ्यापाशी बसेल रुद्र सुद्धा. तर कोणची घ्या कोणची नाही, कोणची घ्या कोणची नाही, पाहणे चालूच होते साड्याच्या. मग कुठंतरी आम्हाला संस लागल्या आणि आम्ही दोन तीन साड्या बाजूला काढल्या होत्या नाही घेण्यासाठी. आणि अजून मग विचार केला नको म्हणलं ही चांगली वाटणार नाही आत्याच्या अंगावरती. आणि ते कसं मग आत्यानं कोणाला दिली नाही पाहिजे, माझं असं म्हणणं आहे. आणि कसं दिली नाही म्हणजे आत्याने ती स्वतः नेसली पाहिजे. तर मग मी ना असा विचार केला, जी साडी मी नेसली तशीच साडी आपण आत्याला घेऊया म्हणलं, कारण की दोघी आत्ता भाषा चांगल्या दिस- सारख्याच दिसल्या पाहिजे, असा माझा विचार चालू होता. त्याच्याकरता मी तशीच साडी घेतली, तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये, म्हणून व्हिडिओ पुरा बघा. आणि नवीन कोणी असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या, जे करून तुमच्यापाशी पुढचे व्हिडिओ सुद्धा चांगले चांगले येतीलच, कारण की आता मी पुढचे व्हिडिओ सुद्धा कंटिन्यू टाकणार आहे, म्हणून तुम्ही परेशान व्हायची काही जरूरतच नाही तुम्हाला. आणि आता आम्हाला आत्याच्या घरी सुद्धा जाणं आहे आणि मी आपल्या युट्यूब भाऊला सुद्धा बोलवलं होतं जेवण करायसाठी, नवरदेव जेवण करताना म्हणून. तर मग अशा काही साड्या बघितल्या आम्ही ना, तुम्ही बघू शकता. तर या साड्यातल्या काही साड्या आम्हाला आवडल्या, पण आम्हाला दोन्ही साड्या सारख्याच पाहिजे होत्या, जे करून आत्या आणि मी सारखे दिसलं पाहिजे आणि आत्या भाषा चांगल्या सारख्याच वाटल्या पाहिजे म्हणून. बघू शकता ही साडीसुद्धा एकदम मस्त वाटली आम्हाला. पण मग अजून एक विचार केला, एकाच पद आम्हाला आम्ही त्या दुकानदाराला सांगितलं सुद्धा की आम्हाला एकाच क्वालिटीच्या दोन साड्या दाखव, फक्त कलर पाहिजे अलग अलग होता होईल. तर तसे ते दाखवतच नव्हते आम्हाला. मग आम्हाला एक पसंत पडली, दुसरी पसंत पडत नाही, दुसरी पसंत पडली, तिसरी पसंत पडत नाही, पण एकसारख्या साड्या दाखवतच नव्हत्या. तर तेव्हा त्याने आम्हाला एकसारख्या दोन साड्या दाखवल्या, पण मग आम्हाला त्या दोन्हीतून एकच पसंत पडली, दुसरी पसंत नाही पडली, कारण की एका याच्यावरती डिझाईन अलग होती आणि एका याच्यावरती डिझाईन अलग होती. तरी म्हणलं कोणची घ्या कोणची घ्या कोणची घ्या.
आणि कितीची साडी घेतली ते सुद्धा सांगणार तुम्हाला मी. मग तेव्हा आम्हाला म्हणे तुम्ही उठा म्हणे आणि तुमच्या तुमच्या हाताने तुम्ही ज्या साड्या काढायच्या त्या काढा, जे करून तुम्हाला त्या पसंत पडतील तशा. म्हणलं बरं बा, तसंच करायला पुरतं म्हणलं. मग आम्ही उठलो, पण मग आम्हाला काही एवढं खास वाटलं नाही. तर ही साडी बघा कशी वाटते तर. ही तुमच्या दाजीला आवडली होती, पण आमचा विचार चालू होता तिकडंच त्या साड्या घेऊ म्हणून. तर ते मला म्हणे तू उठून घे म्हणे कोणची पाहिजे तर. आणि ते आम्हाला फक्त पिवळ्या साड्या दाखवत होते, पण आम्हाला पिवळ्या नाही पाहिजे म्हणलं, आम्हाला साड्या पाहिजे म्हणलं, म्हणजे जशी वरमाई साड्या तशा साड्या पाहिजे म्हणलं आम्हाला. पण ते आम्हाला म्हणून पिवळ्या दाखवते, पण पिवळ्या काय आम्हाला आवडत नव्हत्या. म्हणलं काय करा. तर असे काय आहे दुकानदार लोक बी बघा, तुम्ही बघू शकता, अशा काय साड्या दाखवते ना आम्हाला. आणि एवढी कन्फ्यूज मी कधी झाले नाही, कारण की ज्याला आम्ही साड्या घेतो त्या साड्या एकदम नॉर्मल असतात आणि त्या साड्यासुद्धा मला लगेच पसंत पडतात. पण या दुकानात मला साडीच पसंत पडत नव्हती, कारण आम्हाला दोघी भाषा सारख्या साड्या घेणार होत्या म्हणून. मग एक विचार आला की बा आपण ओमबाईच्या घरी चाललोच तर मग तिकडूनच साडी घेऊ. पण मला तरी बी गेलं तर कशाच जाणं होतं, एक दिवस राहायचं आणि दुसऱ्या दिवशी आपण लगेच लग्नाला जाणार आहे. तर ही साडी, हिरवी साडी मला खूप आवडली होती, पण माझ्या नणंदबाईला नव्हती आवडली आणि माझी नणंदबाई नको म्हणे हिरवी साडी नको. ही मी माझ्यासाठी घेत होते, पण तरी त्या नाही म्हणल्या, नको घ्या म्हणे वहिनी, चांगली नाही वाटणार. तर म्हणलं बरं. तुम्ही बघू शकता दुकान हे खूप मोठं आहे. तर असं काही झालं आमच्यासोबत. आणि मेन म्हणजे आम्ही संध्याकाळी गेलो चार वाजता, तर खूप साड्या साड्या दाखवल्या, पण आम्हाला साड्याच पसंत पडत नव्हत्या. म्हणलं काय करा आता. आणि त्यासुद्धा सांगत होते की अशी पाहिजे मला, तशी पाहिजे, पण त्या काही साड्या आम्हाला व्यवस्थित दाखवल्या नाही त्यांनी. कन्फ्युजन गेले ते सगळेजण, कोणची काढा कोणता साड्या दाखवते ते बघू शकता. हे ते म्हणे ही लेसची साडी म्हणे, फक्त खा साडी लेस डिझाईन केस साडीमध्ये. पण म्हणलं आत्याला एकदम अशी त्याच्यावाने वाटेल साड्या, म्हणून ह्या बी घेतल्या नाही. दोन तीन साड्या मला सारख्या दाखवल्या त्यांनी. म्हणजे जसं दोघं जणी सारख्या साड्या पाहिजे, तर ह्या साड्या चांगल्या आहे म्हणे, <clears throat> तुम्ही घेसान का तिथं. त्यात रुद्र खूपच खेळत होता, पण पडला तर लागेल म्हणून त्याचे पप्पा त्याला बोलत सुद्धा होते. तर बघू शकता तुम्ही, ही एक साडी बघा. पण ह्या काय आम्हाला आवडल्या नाही. ह्या दोन साड्या काढल्या तर मी आणल्या सारख्या सारख्या. ही माझ्या हातात आहे, पण याच्यात डिझाईन काहीच नव्हती, प्लेन होत्या पुऱ्या साड्या, फक्त लेसच होती. पण कपडा एकदम मस्त होता, मला खूप आवडली होती. पण उज्ज्वला म्हणे नको म्हणे वहिनी, ह्या एकदम अशा एकदम अशा जुनी फॅशन झाली म्हणती. तर ही एक मोरपंखी कलरची साडी विमलताईने काढ जांभळ्या कलरची साडी विजयताईने काढली होती, म्हणजे ही घ्या म्हणे आत्याला. पण मी म्हणा नको, आत्याला चट्ट्यापट्टीची आवडत नाही. मग ही साडी तुमच्या दाजीने काढलेली बघू शकता. ही साडी एकदम मस्त आहे, ही एक त्यांना खूप आवडली. पण मग ते कसं म्हणता ना, जितक्या साड्या टाकल्या तितक्या वेगवेगळ्या चांगल्याच वाटतात, तर असं काय झालेलं आहे. म्हणलं चला बघूया अजून.
तर अशा काही साड्या झालेल्या आहे. तर ही साडी आम्हाला खूप आवडली होती, पिवळ्या कलर, हे पिवळ्या कलरची. ही साडी खूप चांगली म्हणे, पण तुमच्या दादाची दाजीची चॉईस तुम्हाला माहितीच आहे. तर असं काही आम्ही घेतल्या त्या साड्या, बघू शकता तुम्ही. आणि थोडं दाजीचा सुद्धा आवाज येत असेल तर सांभाळून घ्या. आणि आम्हाला जाणे जालन्याले. तुम्ही अशा कशाला ताई, तर मला कोमलला पाहायला सुद्धा जाणं आहे. तुम्ही दोन तीन दिवसात जाणार होते, पण त्या मला कोमल म्हणताय तुम्ही येसान ताई इकडेच या म्हणे, आपण इकडूनच लग्नाला जाऊया. आता कोमल बेतिक काय सांगा आमच्यासोबत, मला माहीत नाही तसं, तर पाहू आता. तर असं आहे. तर मग अशा काही साड्या आम्ही पसंत केल्या, आणि खोलून सुद्धा दाखवल्या आम्हाला साडी. ही अशी साडी म्हणे, बघू शकता तुम्ही, एकदम मस्त वाटते. आणि त्यावरचं ब्लाऊज पीस बघू शकता तुम्ही. पण मेन म्हणजे असं साड्यावरती मला असं ब्लाऊज पीस सबशी बी आवडत नाही, कारण की नाही म्हणजे कसं <clears throat> कसं शिवा म्हणून समजतच नाही, त्याच्यावरती गळा गिळा असतो म्हणून. तर मी ना नकोच म्हणलं अशा साड्या. तर एकच साडी हातासाठी काढली आम्ही ना, पण मग ती बी हाव नाही हाव नाही करून असं झालेलं आहे. तर अशा काही साड्या घेतल्या आम्ही ना, बघू शकता तुम्ही. ह्या साड्या आम्हाला खूप आवडल्या, कारण की ह्या एकदम मस्त होत्या. पण काय करसान, ते ब्लाऊज पीसेस जरा मूड ऑफ होऊन गेला, कारण की मला अशा ब्लाऊज पीस सबशी आवडत नाही, कारण की त्याच्यावरती नाही गळा शिवता येत ना काही करता येत, जसं असं तसं शिवणं पडतं ना म्हणून. आणि ते अजून नवीन नवीन साड्या आमच्या समोर टाकत होते, म्हणून आमचं मन बावरून जातं, कोणची घ्या कोणची नाही म्हणून. तर असं काही व्हायले, बघू शकता तुम्ही. त्याच्यात रुद्र सुद्धा सोबतच होता माझ्या. तर बघू शकता इतक्या साड्या घेतल्या आम्ही ना. आणि हां, कोमलला भेटायसाठी आता जाण्याचं कारण ती बिमार उठली, मला चल जाऊन येऊ एकदा. तर तिकून तिकडे जाऊ आम्ही, तिकून तिकडेच लग्नाला जाऊया आम्ही, असं जाणं आमचा प्लॅन ठरला आमचा दोघं जणांचा. पहिले कोमलच्या घरी जाऊया आणि मग कोमलच्या घरून मग आपण जाऊ तपोनले लग्नाला इजू भाऊच्या. तर बघूया. आणि तुमचे दाजी काही राग भरले होते, पण त्याचा राग थंड झाला. म्हणलं चला, आखरी लग्नाचं एक एकदाच होतं, डबल काही होत नाही, राग भरून काही चालू नका. ते हो बोलले, जाऊ आम्ही. बघू शकता तुम्ही साड्या किती मस्त मस्त होत्या. कोणची घ्या कोणची सोडा समजतच नव्हतं आम्हाला. रुद्र मस्त बॅटसोबत खेळत होता. ही साडी बघा कशी येतं. ही आम्ही ना सेम साडी मी नेसली होती. ही साडी साडी फक्त पाचशे रुपयाची होती. उजेला उठून उजेला साड्या काढतात, मला काढा उजेला तुम्ही. मारतो का पाठीत काय सांगा आता माझ्या बॅट रुद्र बॅट घेऊन बसले ना म्हणून.
तर इतकं काही झालं महाभारत, तेव्हा आम्हाला दोन साड्या कुठेतरी पसंत पडल्या होत्या. आणि ते बी इथे नव्हत्या पसंत पडल्या, बाजूलाच गेलतो आम्ही, तिथं पसंत पडल्या. म्हणजे तुम्ही इथे नका पहा म्हणे, तुम्हाला बारीक पाहिजे साड्या, तुम्ही दुसऱ्या त्यांचं समजा बाजूचं दुकान होतं त्यांचं, त्या दुकानात गेलो मग आम्ही. हा दारी बेटा आबा. तर त्यांच्या घरचं म्हणजे हे आणि ते सारखंच होतं, फक्त एवढंच की थोडीशी थोडा भारी असता. मग ह्या दुकानात आम्ही आलो तर बघू शकता ह्या दोन साड्या आम्ही चूज केल्या. ह्या साड्या आम्हाला खूप आवडल्या म्हणून ह्या चूज केल्या आम्ही. एक आत्यासाठी केलेली आहे आणि एक माझ्यासाठी. सेम कलर दोघीचे बी, फक्त डिझाईन अलग अलग आहे आणि सारखंच आहे. बघू शकता एकाच्यावरती लाल हे आहे आणि एकाच्यावरती आहे. मला याच्यातलं कोणचं एक तरी घेऊ आपण. ते बोलले आम्हाला पीस काटून देता का, तर पण मला नको पीस नका काटा. तडून उठलो इकडे आलो आम्ही साड्या घ्यायसाठी, बघू शकता. आणि लग्नात साडी पाहिजेच ना, त्याच त्या साड्या नेसा वाटत नाही. मला एखादी साडी घेऊन द्या म्हणलं मला. तेव्हा कुठं तुमची दाजी राजी झाले आणि त्यांनी एक साडी मला सुद्धा घ्यायला लावलेली. तर अशा काही साड्या घेतल्या आम्ही ना ह्या दोन. आणि ऋतूचं चालू होतं की छत्री घेऊन दे मला, पण छत्री काही घेतली नाही आम्ही ना. ह्या दोन साड्या घेतल्या आम्ही, बघू शकता. आणि ह्या कितीच्या भेटला काय भेटला आहे तुम्हाला पुढच्या व्हिडिओ सांगणार, या व्हिडिओत नाही सांगत मी. आणि कशा आहेत त्या नक्की कमेंट करून सांगा मला, कारण की खूप परेशान झाली आम्हाला या दोन साड्या घ्यायले. तर कसे काय वाटल्या नक्की कमेंट करून सांगा. आणि आत्याला कोणची साडी चांगली वाटते याच्यात ते सुद्धा सांगा, कारण की दोघीची प्राइस एकच आहे, फक्त एका ह्याच्यात लाल कलर आहे, एका ह्याच्यात पुरं प्लेन आहे, असं काही आहे. त्याच्यातली कोणची मी आत्याला ठेवून कोणची मी घेऊ हे नक्की मला कमेंट करून सांगा, जे करून मी याच्यावरचं ब्लाऊज शिवायला टाकू शकते. तर नक्की कमेंट करून सांगा कोणचं आहे तर. तर बघू शकता तुम्ही, अशा काही साड्या आम्हाला आवडल्या होत्या आणि आम्ही अशाच घेतल्या. याच्यावरती डिझाईन अलग आहे, त्या साडीवरती डिझाईन अलग आहे आणि ब्लाऊज पीस सुद्धा अलग आहे. खूप झिकझिक करून आम्हाला या दोन साड्या भेटल्या, कारण की आम्ही खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच साड्या पाहिल्या आम्ही, तेव्हा आम्हाला दोन साड्या भेटल्या होत्या. तर एवढी परेशान नाही झाली आम्हाला, पण या बाकी खूप परेशान झाली आम्हाला साड्याची, कारण आम्हाला दोघी सारख्या साड्या घेऊन होत्या म्हणून.